त्यातलं काढून. मंडळी नमस्कार. सध्या डाळिंब पिकामध्ये सेटिंगचा कालावधी त्या ठिकाणी चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात डाळिंब पिकामध्ये सेटिंग त्या ठिकाणी होते. आज मी इंदापूर तालुक्यातील शेटफळ हवेली या गावातील गणेश निंबाळकर यांच्या डाळिंब बागेमध्ये अकराशेच्या आसपास त्यांची झाडं आहे. या झाडांमध्ये सेटिंग एवढं जबरदस्त झालं मंडळी की अडीचशेच्या प्लस पुढे त्या ठिकाणी फळ त्या ठिकाणी लागले आणि त्यामुळे काही काही फळं वेडीवाकडी असतील फळं ती फळं काढून टाकण्याची वेळ गणेश निंबाळकर यांच्यावर आली आहे. त्यांना डाळिंब पिकामध्ये मार्गदर्शन केलं ते अण्णासाहेब पाटील डाळिंब तज्ज्ञ यांनी काही औषधं त्यांना दिली, निमाटोगार्ड, प्ला प्लॅनगार्ड वगैरे अशी काही औषधं दिली. त्या औषधांचा परिणाम एवढा जबरदस्त झाला की गणेश निंबाळकर यांच्या अकराशे झाडं त्या ठिकाणी आपण पाहिली तर पूर्णपणे त्या ठिकाणी सेटिंग जबरदस्त त्या ठिकाणी झाडांवर झालेले आहे. त्यामुळे ही औषध वापरल्यानंतर गणेश निंबाळकर यांना यंदाच्या वर्षी काय फायदा होणार आहे, किती माल एका झाडाला मिळणार आहे आणि कसं उत्पन्न होणार आहे, ही माहिती गणेश निंबाळकर शेतकरी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे अण्णासाहेब पाटील या दोघांकडून आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती झाडं आहे सर सगळी?
अकराशे झाड आहेत.
कधी लागवड केली याची?
अं, लागवड चार वर्ष झाली.
बरं, कशी लागवड त्यावेळेस होती?
त्याची बारा आठवर लागवड आहे.
बरं, मग ती कितवं पीक आता ही?
हे तिसरं पीक आहे.
पहिलं दोन पिकात कसा रिझल्ट, म्हणजे माल किती निघाला?
पहिल्या दोन पिकापेक्षा आता डबल माल आहे पहिल्या दुसऱ्या पिकापेक्षा.
बरं, दुसऱ्याला किती होतं?
दुसऱ्याला अठरा टन निघाला होता.
आता किती निघालं?
आता निघेल तीस पस्तीस नंतर निघेल.
पस्तीस टन.
हम्म.
आता तुम्हाला हे निमाटोगार्ड प्लॅनगार्ड वापरलं, काय रिझल्ट जाणवला हो?
मुळीसाठी अप्रतिम आहे.
बरं,
नॅमॅटोगार्ड, प्लांट गार्ड मुळीसाठी काय अडचण नाही. नॅमॅटोड येत नाही, मुळी चांगली चालते, अपटेक होत आहे. त्यामुळं पिकाला काय अडचण येत नाही.
किती वर्ष झालं वापरता तुम्ही?
आता हे दुसरं वर्ष आहे.
बरं, मुळी चांगली चालल्यामुळं माल बी जास्त लागला का?
माल हां सेटिंग दिसते, लक्षात येते लगेच.
बरं,
गेल्या वेळेसपेक्षा गेल्या वेळेस तरी नव्हतं, पण ह्या वर्षी पूर्ण वापरलं.
किती किलो माल दिली एक झाड साधारण?
एक झाड तरी तीस किलोपर्यंत येईल.
तीस किलो.
हम्म.
आता पाणी नियोजन कसं? आता माल लागला आहे, सेटिंग व्हायला लागली आहे, साईज तयार व्हायला लागली, पाणी कसं देतं आता? उन्हाची तीव्रता आहे.
पाणी चार तास देतो एक दिवसाआड.
बरं, वरनं तुम्ही हे नेट टाकलं,
प्रोटेक्शन, हां प्रोटेक्शन झाकून घेतलेलं आहे.
त्याचा फायदा?
सनबर्निंग होत नाही ना.
बरं, बऱ्याच ठिकाणी साड्या वगैरे झाकतात वगैरे, मग त्याचा आणि याच्यात काय फरक जाणवतो?
साडी राहत नाही, ह्यानी राहते पांढरं.
बरं,
म्हणजे नेट असल्यामुळे जा उडून जात नाही ना. साडीतनं आणि हे कलरमध्ये असते, पांढरं असल्यामुळे जास्त प्रकाश संश्लेषण व्यवस्थित होतं, उष्णता वाढत नाही.
बरं, आता निमाटोगार्ड प्लॅनगार्ड वापरल्यामुळं खर्च काय कसा जास्त झाला का कमी झाला?
नाही, खर्चात बचत झाली ना.
बरं, आता किती माल निघाल म्हटले तुम्ही? तीस पस्तीस टन.
हां, तीस पस्तीस टन निघेल माल.
बरं, तर रेट पुढे अजून किती महिने तुम्हाला टाईम,
ऑगस्टमध्ये निघेल हे.
तेव्हा कसा रेट राहील तरी अंदाजे?
शंभर एकशे वीसपर्यंत राहील.
शंभर जरी धरला आपण सरासरी तीस टन धरला, तीस लाख रुपये झाले.
हम्म.
मग खर्च किती झाला त्यातला?
हम्म. खर्च काय तीन चार लाखापर्यंत होईल खर्च, तीन लाखा चार लाख.
बरं, म्हणजे वीस पंचवीस लाख रुपये साधारण उत्पन्न तुम्हाला राहील किती महिन्यामध्ये?
हो, भेटेल. सहा महिने.
हां, डाळिंबला कोणतं बहार चांगला असतो?
डाळिंबीला बाहेर काय हाच चांगला असेल, माल जास्त निघतो ह्या भाराला.
या बहार पण ऊन भरपूर असतं ना?
हम्म. प्रोटेक्शन असल्या अडचण येत नाही ना.
बरं, आणि पाणी पण लागतं ना?
हां, पाणी आता पाणी कमी लागतं पाणी झाडाला डाळिंबीला.
बरं.
पाचट टाकल्यामुळं, वरनं झाकल्यामुळं पाण्याचं प्रमाण मापात लागतं.
हं. ही जी औषध तुम्ही वापरली, मग मुळी चालल्यानंतर बाकी क कर परिणाम काय काय झाला झाडावर?
आपटेकला फरक पडतो चांगला, आणि झाडाला मरीला फरक पडतो ना, मर वाढत नाही त्याच्या.
बरं बरं, आणि मालामध्ये?
मालाची तर साईज होतीच ना चांगली.
बरं.
मटेरियल सोडलेलं आपटेक होत चांगलं, मुळीची संख्या चांगली असल्यामुळे.
हं, हं. हं. तुम्ही आता यांना मार्गदर्शन केलं आहे, काय औषधाचा परिणाम तर चांगला सांगताय ना?
अ, परिणाम म्हणजे कसं आहे, सेटिंग चांगला आहे.
हं.
अ, गेल्या वर्षी ह्या बागेमध्ये दोनशे प्लस चांगली सातशे आठशे नऊशे ग्राम पण साईज होती.
बरं. हं.
साईज अशी होती की नारळासारखं डाळिंब म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
एवढी साईज?
हा एक नंबर साईज होती. परत व्यापारामध्ये काय केलं सांगा, एवढी साईज चांगली होती.
बरं.
त्याचा ह्यांचा अनुभव भरपूर आहे, पंधरा वर्ष झाले डाळिंबामध्ये आहेत.
हं.
अ, पहिला प्लॉट होते का ह्यांचा आठशे झाडाचा, त्या आठशे झाडामध्ये हायेस्ट यांनी पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस टनामध्ये माल काढला होता.
हं. हं.
आता हे ते प्लॉट जरा थोडं मोडकळी झाल्यामुळे नवीन प्लॉटला प्लांटेशन करून नवीन प्लॉट डेव्हलप केला आहे आता.
हं.
आणि जमीन म्हणजे अशी काही पूर्ण डाळिंबाची मापातली नाही, पूर्ण ब्लॅक सॉईल आहे.
बरं.
पण डाळिंबाची क्वालिटी एक नंबर आहे. त्या बागेमध्ये पाण्याचं कंडिशन म्हणजे जे नियोजन चांगलं असल्यामुळं आणि लागण करताना बेडवर केलेली आहे आणि बेडवर असल्यामुळं पाण्याचा निचरा होऊन चांगला होतोय, मुळी चांगली चालते या.
हं. हं. हं.
आता दीडशेपासून दोनशे अडीचशे पण सेटिंग आहे आणि आता सध्या दोनशे पण साईज आहे.
हं. हं.
अजून एक आता तीन महिने झाले बागेला, अजून एक तीन महिने साडेतीन महिने सांभाळले की चांगल्या क्वालिटीने. ह्या वर्षी माल भरपूर आहे बागेला. गेल्या वर्षी थिनिंग करून फळ कमी धरलं होतं, तर साईज भरपूर होती.
बरं. हं.
ह्या साईज पण चांगली होईल, झाडं मोठी झाली चांगली आणि पाना एक कॅनोपी चांगली आहे, ग्रीनरी चांगली आहे पानावर. अद्याप तरी काही तेलकट दिसलं नाही कुठं, या तीन महिने झाले अजून दिसला नाही.
हं, हं. हं.
आणि जास्त काही तेलकट आम्हाला काही त्रास असं काही जास्त बाकी लोकांसारखं नॉर्मली कुठं तरी आपलं एखादं दुसरं फळ.
औषधांचा परिणाम?
औषध परिणाम म्हणजे औषध आपण मुळी चांगली चालली, निमॅटोड प्लांट मुळी चांगली चालल्यामुळे रोग झाड रोगाला पडत नाही.
हं.
मायक्रोन डिपेन्सी कुठे अख्ख्या भागात कुठं नाही, सायटिंग जास्त त्यामुळेच आहे.
हं.
एवढं टेम्परेचर पण झाड वीक होत नाही, म्हणजे उन्हाळा बळी पडत नाही किंवा झाड ट्रेसमध्ये दिसत नाही, त्याचाच फायदा आहे.
हं.
आपटेक चांगला असलं की सडक्यात कसं आहे, आपण किती जर भारी जेवण पुढे ठेवलं, दात चांगला असेल तरी माणूस खाणार आहे.
हं. बरोबर. हां.
तसं झाडाची मुळी चांगली असेल तरच आपटेक तुमचं असेल, जे दिलेले खत सगळे आपटेक होणार आहेत.
हं. हं.
किती भारी सोडण्यापेक्षा मुळी आपटेक किती करते याला महत्त्व आहे.
बरोबर. हां.
त्यामुळं ह्या वर्षी तर कंडिशन चांगलीच आहे. अजून पाऊस काय जेवढं पाऊस बीस पडला तर चांगल्या साईजला फरक पडतोय. उचलती साईज चांगली भरपूर घेते आणि माल भरपूर आहे बागेला ह्या वर्षी.
थिनिंग करावं लागते का?
हो, थिनिंग करावं लागतं, जास्त माल असल्यामुळे.
त्याचा काय फायदा होतो?
थिनिंग केल्यामुळं बाकीचे फळ का पोचतील ना चांगली, साईज चांगली होईल.
बरं, किती मग किती फळ ठेवता तुम्ही एका झाडावर?
एका झाडावर तरी दीडशेपर्यंत ठेवायची, सव्वाशे दीडशे
बरं, साईज वाढते.
साईज होती चांगली.
बरं, डाळिंब आता लागवड करताना कोणत्या कालावधीत लागवड करायला पाहिजे?
लागवड करताना जानेवारी फेब्रुवारी लागवड करायला पाहिजे.
बरं, आणि अंतर कसं ठेवावं आता सध्या?
नंतर बारा आठ योग्य आहे.
बरं, मग कोणतं गणेश लावायचं का भगवा, कुठलं व्हरायटी?
नाही नाही, भगवा चांगला आहे.
भगवा चांगला आहे. गणेशला काही रिझल्ट नाही का एवढा?
गणेश नाही तर मार्केटिंग नाही ना आता, भगव्याला मार्केटिंग चांगलं आहे.
बरं, भगव्याला मार्केटिंग सापडतं. बरं, आता बरेच लोक डाळिंब लावताना आंतरपीक पण घेतात डाळिंब वाढेपर्यंत, मग ते योग्य आहे का कसं?
नाही, आंतरपीक घेतलं तर मेन पिकाकडे दुर्लक्ष नाही झालं पाहिजे, त्या पद्धतीने घेतले पाहिजे.
बरं, डाळिंबला आता मर नंतर दुसरा अजून आजार म्हणजे हे कुठला रोग कुठला?
डाळिंबाला काय मरीचाच आहे रोग, ज्या ज्याला नॅमॅटोड आहे त्यात लावायचंच नाही त्यात आंतरपीक.
तेल
बरं, आंतरपीक मग घेऊच नाही शक्यतो.
हा, नाही घेतलेलं चांगलं, पण ज्यावेळेसपासून नॅमॅटोड जास्त येतं ते लावच नाही.
आणि तेल तेलकट पण
बरं, जमीन तुमची आता काळी आहे, कशी जमीन कशी पाहिजे असतात?
जमीन काळ काळीच आहे आमची, पण निचऱ्याची पाहिजे फक्त, पाणी साठवून नाही राहिलं पाहिजे, मुळकोज येतं.
बरं, तर तुम्ही बेडवर लावलं आहे का?
बेडवर लावले लावताना
त्याचा काय फायदा जाणवला?
निचरा होतो ना पावसाळ्यात, पाऊस जास्त झाला तरी.
बरं, मग बरेच शेतकरी प्लेन जमिनीवर लावतात, नंतर बेड करतात.
हा, मग ते सुरुवातीपासून निचरा झाल्यानंतर मुळी चांगली वाढते ना,
बरं,
नंतर बेड केल्या मग त्याची बुडं खोल जाते जरा.
सुरुवातीपासूनच बेड करावं.
सुरुवातीपासूनच बेडवर लावायचे,
बरं, बऱ्याच वेळा डाळिंब लावताना रोपं घेताना फसवाफसवी होते, मग शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे?
खात्रीशीर आहे तिथनंच घ्यायची,
मदर प्लॅन बघावं का?
मदर प्लांट बघून खात्रीशीर असेल तिथंच घ्यायची.
बरं, तेलकट रोग पण जास्त आहे.
डाळिंबामध्ये मरीसारखा तेलकटचा लोकांना म्हणजे भरपूर त्रास संभवतोय.
हं,
तेलकटाचा कसं आहे, आता आमच्याकडे बागा काय काय तेलकटनं लोक गा म्हणजे घायला आलती, ते बागा पण आपण दोन वर्षाला म्हणजे कवर केलं ते.
हं,
म्हणजे ज्या बागात डाळिंब पण खायला मिळत नव्हतं तिथं लोक एकदम म्हणजे असं एक टक्के दोन टक्के पाच टक्के प्रमाण फक्त येऊन थांबलेलं आहे.
हं,
तेलकट आहे आम्ही म्हणत नाही आमच्याकडे नाही आहे, पण प्रमाण नॉर्मल एकदम. जे लोकांचं जास्त होतं ते आपलं कमी. आणि आमच्याकडे काय आहे की वा औषध वापरताना बायोलॉजिकच वापर जास्त आहे, मायक्रोनचा वापर भरपूर आहे आम्ही, कारण सगळ्यात मायक्रोन डिफिशियन्सी असेल किंवा झाडाला कमतरता असेल तर झाड रोगाला बळी पडते.
हं, हं, हं,
त्यासाठी मायक्रोन लेवल चांगले राहिले पाहिजे, मुळी चांगली आपटे राहिलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं बालाजीकडे गेले म्हणजे झाडाची ताकद वाढते, आपटेक वाढते चांगलं, जमीन चांगली राहते. असं आम्ही ही निमेट गार्ड प्लांट गार्ड वापरायला चालू केले. समजा आमचे ग्रुप म्हणजे काय सगळ्या शेतकरी आमच्याकडे दिलेला आहे.
ज्या भागामध्ये तेलकट भरपूर होता तिथं इथं वापर जे झालेला आहे तिथं तेलकटचं प्रमाण पण कमी दिसतं, कारण बायोलॉजिक जा जमिनीची बायोलॉजी ॲक्टिव्ह वाढली, बायोलॉजी ॲक्टिव्ह वाढल्यामुळे झाडाला अपटेक वाढलं किंवा ग खतं मिळण्याचं प्रमाण वाढलं, त्यामुळं झाडं पण रोगाला बळी पडत नाहीत.
हं. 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 जळलेलं झाड बी पुन्हा फुटलं का?
काय फुटलं तर काय त्यामध्ये दोन प्रकार असते, एक बोराची मर एक असते आणि फ्युजेरियमची असते.
हं.
फ्युजेरियमची मरचा प्रॉब्लेम काय, जिथं पाणी जास्त असतं तिथं फ्युजेरियमची मर येते, मग तिथं आपल्या बुरशीनाशकाचे ॲप्लिकेशन करावं लागतं ते केमिकलमधले.
हं, हं. हं.
आणि बोराची मर त्याला काय पेस्टिंग किंवा तुमची खोडदं होणं चालतं.
हं. परत ते हे होतं का?
हां, बोराचं फुटतं, फ्युजेरियमचं जरा थोडं फुटायला त्रास करतं, मग त्याला ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे वाढवणे म्हणून.
डाळिंब पिकामध्ये आता तुम्हाला अनुभव भरपूर आहे, अडचण काय भासते हो सध्या आता?
मरीचीच अडचण आहे दुसरी, तेल आणि मरी.
बरं, आता निमाटोगार्ड ही प्लांट गार्ड वापरल्यामुळं मरीचं काय
तेलाला फरक पडला आहे.
पडला?
हां, आपटेक वाढल्यामुळे अडचण येत नाही तेलाला.
बरं, मुळी तुम्ही उकरून बघितलं का?
आणि हो, मुळी उकरून बघली, मु मुळी चांगली असते एक नंबर.
चांगली. मग कसं फवारायचं, म्हणजे प- पाण्यातनं सोडायचं कसं आहे, किती कसं सोडायचं असते?
हां, ड्रिपमधनं सोडायचं. एकरी अर्धा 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 किलो नॅमॅटो गार्ड आणि अर्धा किलो प्लांट गार्ड, दोन किलो गुळात भिजू घालून सोडायचं.
बरं. हं.
संध्याकाळी भिजू घालायचं आणि उद्या सकाळी सोडायचं.
बरं, मग याचा खर्च मग जास्त होत असेल की आता?
नाही, इतर बघा आपण कसं आहे, मुळीसाठी शेतकरी भरपूर खर्च करतो, त्या तुलनेत नगण्य खर्च आहे, ह्याचा फायदा भरपूर आहे.
हं. हं.
मुळीचा वाढते, अपटेक वाढते, निमेटोडला काम करते, पानाची साईज वाढते, फळाची साईज वाढते, खोडाची साईज वाढते, गांडूळ संख्या वाढली.
हं. हं.
त्या तुलनेमध्ये इथं क दहा खर्च करण्यापेक्षा हा म्हणजे परिणाम आम्ही डायमंडमध्ये सोडतोय, त्यामुळे काय असा खर्च लय नाही, पण बाकीचा खर्च मी वाचतो.
बरं.
आणि त्यांना खताचे देव जे तिथं पाच किलो खत द्यावं लागते तर तीन किलो देतोय आम्ही, तिथं खर्च आमचा बचत होतो आणि तेवढं खर्च क म्हणजे कमी करून पण उत्पन्न चांगलं आहे, म्हणजे रिवर्स नाही, उत्पन्न वाढत चाललं आहे, ही फायदा आहे.
हं. बरं. हं. आता यंदाच्या वर्षी तीस पस्तीस टनापर्यंत उत्पन्न होणार,
तीस टनापर्यंत होणार.
मग दोन वर्षापेक्षा यावर्षी समाधानी आहे का तुम्ही?
हो, समाधान आहे की.
कारण माल पण भरपूर लागला आहे.
माल भरपूर आहे, झाडं मोठी झाली आहेत,
हां, औषध वापरल्याचा तुम्हाला फायदा.
फायदा आहे ना शंभर टक्के.
तर मंडळी आपण पाहिलं गणेश निंबाळकर आणि त्यांना मार्गदर्शन करणारे अण्णासाहेब पाटील या ठिकाणी निमाटो प्लॅन गार्ड आणि निमाटो गार्ड वापरल्यामुळे डाळिंब बाग त्यांची एवढी भरली की त्यांना अक्षरशः त्या ठिकाणी मजूर लावून काही फळं वेडीवाकडी फळं ती काढून टाकावं लागत आहे. अकराशे झाडामध्ये तीस ते पस्तीस टन उत्पादन या ठिकाणी गणेश निंबाळकर यांना मिळणार आहे आणि हे उत्पन्न वाढलं पण दुसरीकडे त्यांचा खर्च त्या ठिकाणी अतिशय कमी झाला आणि जी झाडं तेलकटमुळे मर रोगामुळे मरायला लागली होती त्या झाडांना पुन्हा पालवी फुटायला लागली, कारण मुळ्या त्या ठिकाणी जबरदस्त चालल्या ते केवळ ह्या दोन औषधांमुळे. औषध स्वस्त आहे, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या औषधांचा वापर केला तर शेतकरी लाल सोनं पिकवू शकतो आणि लाल सोनं पिकवण्याचं काम गणेश निंबाळकर यांनी केलं आहे या दोन प्रॉडक्टमुळे, या दोन औषधांमुळे. मंडळी असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.